आपल्या हिंदू धर्मात गायीला अनन्यसाधारण महत्व आहे, पण हिंगोलीच्या वसमतमधील चंद्रा गाय सध्या सगळीकडे विशेष चर्चेत आहे, कारण ही गाय गोठ्यात नाही तर चक्क चक्क लक्झरी बंगल्यात राहते. शॉवरने अंघोळ, गादीचा बिछाना, एसी आणि चारचाकी गाडीतून फिरणं ही आहे चंद्राची थक्क करणारी लाईफस्टाईल. चंद्राच्या दिमतीला सात आठ लोक आहेत. ती धार्मिक कार्यक्रमात सामील होते, सोमवारी उपवास देखील करते आणि घरच्या मंदिरात भक्तिभावाने बसते. सीताराम म्यानेवार जिथे जातात तिथे चंद्रा त्यांच्यासोबत जात असते. आतापर्यंत तिने कुंभमेळा, चार ज्योतिर्लिंग, तीन शक्तिपीठ बघितली आहेत. आता तिला सर्व ज्योतिर्लिंग, चार धाम पाहायचे आहेत. पण मंदिरात तिला पशु म्हणून प्रवेश नाकारला जातो. म्यानेवार कुटुंब विचारतं, कुत्री मांजरी मंदिरात येतात, मग गोमातेला का नाही? चोवीस मे रोजी चंद्राचा पहिला वाढदिवस आहे. या निमित्ताने सामूहिक विवाह सोहळा होणार आहे, ज्यासाठी अनेकांनी नोंदणी देखील केली आहे. सध्या चंद्राला पाहण्यासाठी लोकांची खूप गर्दी होते. तर तुम्हाला कशी वाटली ही चंद्रा गाय? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.